विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर हे सोलापूर पोलीस ग्रामीण घटकाचे वार्षिक तपासणीच्या दौऱ्यावर असून दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण कार्यालयाची वार्षिक तपासणी घेतली आहे. दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालयाच्या कवायत ग्राउंड मैदानावर शिरोमणी परेडकरिता हजर राहून परेडचे निरीक्षण केले. त्याप्रमाणे पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या अडचणींवर उपाययोजना करण्यासाठी सैनिक संमेलनामध्ये हजर राहिले आहेत. या वार्षिक तपासणी कार्यक्रमामध्ये आयोजित गुन्हे सभेच्या वेळी सोलापूर ग्रामीण घटकामध्ये कार्यरत असलेल्या पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्यापैकी उत्कृष्ट कामगिरी करणारे पदक व पुरस्कार प्राप्त अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण पोलीस घटकामध्ये मागील काही दिवसांमध्ये गुन्ह्याचा उत्कृष्ट व कुशलतेने तपास करणारे अधिकारी व अंमलदार यांचा देखील या गुन्हे गुन्हे सभेमध्ये सत्कार करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांच्यासह अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस विभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.